नमस्कार मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार पंचवीसमध्ये उर्वरित दीड लाख रुपयांचा जो निधी आहे तो सरकारतर्फे अखेर मंजूर करण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे. आता शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि तो मी शासन निर्णय तुम्हाला थोडक्यात दाखवून देणार आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला थोडक्यात दाखवून देणार आहे. बघा, या अगोदरसुद्धा एक लाख रुपयाचा निधी तत्च्या त्या जिल्ह्यातल्या घरकुलसाठी आलेला होता आणि नागरी घरकुलांसाठी हा निधी आलेला आहे. आणि एक लाख रुपयाचा निधी आल्यानंतर आता काही महिन्यानं म्हणा किंवा दिवसानं म्हणा किंवा वर्षानं म्हणा हा जो निधी आहे दीड लाख रुपयांचा निधी आलेला आहे. बघा, त्यांचे घरकुल अर्धवट बांधकाम झालेलं असताना आता दीड लाख दीड लाख रुपयाचा जो निधी आहे तो त्यांना आलेला आहे उर्वरित बांधकाम करण्यासाठी. प्रत्यक्ष आपण शासन निर्णय बघून घेऊया, त्यामध्ये काय लिहिलेलं आहे सर्व काही जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. शबरी आदिवासी घरकुल नागरी योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता सांगली जिल्ह्यातील जत नगर परिषदेकरिता घरकुलांचे उद्दिष्ट निश्चित करण्याबाबत. तर बघा, बारा जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे. आदिवासी विभाग जो आहे यांच्यामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. बघा, शासन निर्णयामध्ये काय लिहिलेलं आहे. शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत शहरी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव अंतर्गत सांगली जिल्ह्यातील जत ग्र नगर परिषदेकरिता मंजूर तीनशे घरकुलांपैकी अर्धवट स्वरूपातील एकशे त्र्याण्णव घरकुलांची उर्वरित कामे आता दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी अंतर्गत निश्चित करण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांच्या अधीन राहून पूर्ण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर घरकुलांसाठी यापूर्वी मंजूर केलेला रुपये एक लक्ष इतका निधी पूर्णपणे वितरित करण्यात आलेला असल्याची बाब विचारात घेता शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी अंतर्गत अनुज्ञेय रक्कम विचारात घेता उर्वरित एक लाख पन्नास हजार म्हणजे की जवळपास ती दीड लाख रुपये प्रति घरकुल इतकी रक्कम शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी अंतर्गत लेखाशीर्ष सहाय्यक अनुदाने वेतनेतर मधून उपलब्ध करून देण्यात येईल. तर बघा, एक लाख रुपये या अगोदर त्यांनी दिलेला आहे आणि एकशे त्र्याण्णव जे घरकुल उर्वरित राहिले होते, अर्धवट स्वरूपात राहिले होते, त्यांच्या आता पूर्ण बांधकामासाठी दीड लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि आता त्या जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हा टाकण्यात येणार आहे. आता घोडेगाव अंतर्गत सांगली जिल्ह्यातील जत नगर परिषदेकरिता हा मंजूर झालेला आहे. नागरी म्हणजे जत नगर परिषदेमध्ये जे नागरी प्रकल्प आहेत, नागरी घरकुलांची जे अर्धवट झाले होते एकशे त्र्याण्णव, त्यांच्यासाठी हे दीड लाख रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे.